RRB म्हणजे काय? RRBचे पेपर जवळ आलेत, RRBचा अभ्यास कसा करायचा आहे, हे सगळे प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनात असतात. पण RRB म्हणजे नेमकं काय हे त्यांना माहिती नसतं. तर आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत RRBचं पूर्ण माहिती, इन्फॉर्मेशन. या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण RRB आणि नर्सिंगमधला आपण संबंध बघणार आहेत. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर फर्स्ट पॉईंट, RRB म्हणजे काय? RRB म्हणजे रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड. भारतीय रेल्वेमध्ये कर्मचारी भरती करण्याचं काम RRB मार्फत केलं जातं. रेल्वेच्या विविध hospitals, health units, staff nurse आणि पॅरामेडिकल स्टाफची भरती देखील RRB मार्फत केली जाते. नेक्स्ट प्रश्न आहे RRB staff nurse post. आता पाहूया RRB नर्सिंगमधील सर्वात महत्त्वाचे पद. पहिलं स्टाफ नर्स. त्यासाठी काय लागणार आहे? पात्रता. पात्रता तर काय, 12th 12वी सायन्समधून पास केलेलं असावं, नर्सिंग GNM नर्सिंगची पूर्ण पदवी घेतलेली असावी किंवा BSc नर्सिंगची पूर्ण पदवी घेतलेली असावी. त्याच्यानंतर त्या कॅन्डिडेटकडे महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलिंग किंवा इंडियन नर्सिंग काउन्सिलिंगचं पूर्ण रजिस्ट्रेशन असावं. आता तुम्ही विचार करत असाल RRBला तर जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर वयोमर्यादा काय? तर नेक्स्ट पॉईंट काय आहे आपला? वयोमर्यादा. तर त्याच्यामध्ये 20 ते 40 वर्ष ज्यांचं आहे त्यांनी RRBला फॉर्म भरू शकता आणि याच्यामध्ये आरक्षणानुसार वयात सूट दिली जाते. नेक्स्ट प्रश्न आहे भरती प्रक्रिया, सिलेक्शन प्रोसेस कशी असते? RRB बोर्डमध्ये सिलेक्शन प्रोसेस कशी असते किंवा त्याची एक्झाम कशी असतात? RRBचे पूर्ण एक्झाम हे कम्प्युटर बेस्ड टेस्ट असते, म्हणजे कम्प्युटर तुमची टेस्ट घेतली जाते आणि या पेपरमध्ये professional nursing knowledge, general awareness, general science आणि रिझनिंगचे प्रश्न विचारले जातात. त्याच्यानंतर पेपर कम्प्युटर बेस्ड टेस्ट झाल्यावर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असतं आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यावर मेडिकल फिटनेस टेस्ट RRB करून घेत असते. आता सगळ्यात आवडतीचा आणि कामाचा प्रश्न की RRBमध्ये पगार किती दिला जातो? तर RRBमध्ये बेसिक पगार हा 44,000 रुपयापासून सुरुवात होते आणि त्याच्यानंतर याची आणि प्रमोशननंतर तुमची ही पगार वाढू पण शकते. पण बेसिक रिक्वायरमेंट किंवा बेसिक मासिक पगार असते 55 ते 60 हजार रुपयापर्यंत RRBमध्ये तुम्हाला मानधन मिळत असते किंवा पगार मिळत असतो. पुढचा प्रश्न आहे कामाचं ठिकाण. तर RRBमध्ये भरती झाल्यानंतर तुम्हाला कामाचे ठिकाण कोणतं? नेक्स्ट पॉईंट काय आहे? कामाचं ठिकाण. तर रेल्वेमध्ये काम करायला गेल्यावर तुम्हाला railway hospitals, division railway hospital, health units, dispensary, accidental referral Units, emergency medical units याच्यामध्ये तुम्हाला काम दिले जाते किंवा कामाची पोस्टिंग असते. तर RRBमध्ये काम करण्याचे फायदे आणि महत्त्व. एक पहिला आहे फायदा सिक्युअर जॉब, नोकरी ही सिक्युरिटी असते तुमची. त्याच्यानंतर हाय सॅलरी आणि प्रमोशन अपॉर्च्युनिटी. प्रमोशनमध्ये तुम्हाला सिनियर नर्समधून नर्सिंग सुपरिटेंडंट, त्याच्यानंतर चीफ मेट्रन अशी पदभरती किंवा प्रमोशन अपॉर्च्युनिटी असते. देशभरात कुठल्याही रेल्वे डिव्हिजनमध्ये तुम्ही काम करण्याची तुम्हाला संधी मिळत असते. तर मित्रांनो, ही होती RRBबद्दल संपूर्ण माहिती. जर तुम्हाला रेल्वे नर्सिंग सरकारी नोकरी हवी असेल तर आजपासून तयारीला सुरू करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आणखीन उपयुक्त माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.